नमस्कार, जय शिवराय. आपण दक्षिण मुंबईतल्या या आझाद मैदानाच्या बाहेर आहोत आणि बृहन्मुंबई महानगरपालिका आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या या परिसरामध्ये बीड जिल्ह्यातले आपल्याला काही मराठी बांधव भेटलेत आणि त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
परभणी.
नमस्कार दादा, नमस्कार, जय शिवराय.
नमस्कार. नमस्कार, जय शिवराय.
काय नाव तुमचं आणि कुठून आलात तुम्ही?
महेश शिंदे माझं नाव. आम्ही परभणी जिल्ह्यातून पाथरी मतदारसंघातून, लोरा गाव आहे आमचं. आणि आम्ही जे जे आशेने इथं आलोत मुंबईला,
कसा तुमचा अनुभव कसा होता मराठा आंदोलनाचा?
इतके मराठी जे आशेने आले तर आपलं गाव सोडून येईपर्यंत जे आम्हाला वाटेने जे परेशानी झाली त्याच्याबद्दल काय नाही, ती वाहनांनी झाली. पण मुंबईमध्ये आतमध्ये आल्याच्या नंतर जी आमच्यासोबत क्रूर वागणूक झाली ती पूर्ण आम्हाला मनस्ताप झालेला आहे. जे आमच्यासाठी आंघोळीकडून पाच रुपये घेतले बी एम सीसाठी, बी एम सीने, आणि इथं आल्यानंतर आमच्याकडून आंघोळीला वीस रुपये आणि टॉयलेटला पाच रुपये घेण्यात आले. टॉयलेटची सुविधा नाही, कशाची नाही, काही नाही. खाण्याबद्दल खाण्याची तर नाहीच नाही, पाण्याची पण सुविधा नाही आमच्याकडून. आणि जे आमच्यासाठी आमचे जे बांधव, मराठा बांधव आहेत, इतर कोणते आहेत, जे आमच्यासाठी खाद्य म्हणजे खाण्याची व्यवस्था करत आहेत, आपापल्या गावाकडून घेऊन येत आहेत, त्यांचे पण वाहनं अडवण्यात येत आहेत. यांनी तर काय
कुडा कुठं कुडा अडवली ती वाहनं?
मुंबईच्या वेशीवर अडवली, पूर्ण नवी मुंबईत अडवली.
नवी मुंबईत.
आमच्यासारख्या आंदोलकांवर जो अन्याय केलाय, जे आमचं नाक तोंड दाबण्याचा प्रयत्न केलाय, जे फडणवीसला सोबत नाही.
दादा, तुमचं नाव काय, तुम्ही कुठून आलात?
माझं नाव बाळासाहेब नारायणराव जाधव, मानवत तालुक्यातून लोरा ह्या गावातून आलेलो आहोत आम्ही. आम्हाला वाटानं काही त्रास झाला नाही. इथं आल्यानंतर, मुंबईमध्ये आल्यानंतर कुठलीही या सरकारनं, फडणवीस सरकारनं आंदोलकाची व्यवस्था केलेली नाही. पाण्याची व्यवस्था नाही, टॉयलेटची व्यवस्था नाही, न राहण्याची व्यवस्था नाही. पा टॉयलेटला पाच रुपये, आंघोळीला वीस रुपये आमच्याकडून चार्ज घेण्यात येतो, पण पाणी व्यवस्थित मिळालं नाही टायमाला. आम्हाला जे अन्न लागणारं अन्न पुरवठा करणारा जो आमचा मराठा बांधव आहे किंवा इतर समाजानं आम्हाला अन्न पुरवठा करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांची सध्या वाहने मुंबईच्या वेशीवर अडवण्यात आलेले होते. त्या फडणवीस सरकार इतका क्रूर मुख्यमंत्री आहे की याला माणुसकी नावाची काही हेच नाही. असा मुख्यमंत्री याच्या अगोदर कधी झाला नव्हता. मुख्यमंत्री फडणवीसला एक मराठा बांधवाकडून सगळ्या विनंती आहे, आमचं आरक्षण लवकर जाहीर करावं. जोपर्यंत आमचा आरक्षणाचा निर्णय लागत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडायला तयार नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! मराठा एकजुटीचा, मराठा एकजुटीचा, एक मराठा, आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.